कोकणशाहीचा तृतीय वर्धापन दिन ठरणार यादगार. कोकणशाहीच्या मंचावर भरणार उद्योजकांचा मेळावा आणि रंगणार डबल बारी भजनाचा जंगी सामना. बुवा श्रीकांत शिरसाट विरुद्ध बुवा रिया मेस्त्री येणार आमने सामने. आमने सामने डबल बारीच्या माध्यमातून होणार जागर उद्योगांचा आणि जागर रोजगाराचा. रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी ठीक 4 ते रात्री 10:30 वाजेपर्यंत महालक्ष्मी हॉल, Kudal. माजी आमदार वैभव नाईक व त्यांच्या पत्नी स्नेहा वैभव नाईक यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून चौकशी सुरू असताना पुन्हा आता त्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून Ratnagiri येथील कार्यालयात उपस्थित राहण्याबाबत नोटीस बजावण्यात आली आहे. मंगळवारी 11 फेब्रुवारी रोजी कार्यालयात उपस्थित राहावे अशी नोटीस बजावण्यात आल्याने शिवसेना ठाकरे गटात आता याआधी वैभव नाईक हे आमदार असताना त्यांना चौकशीची नोटीस आली होती. त्यानंतर त्यांच्या कणकवलीतील राहत्या घराची व अन्य मालमत्तांची मोजमाप देखील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या मार्फत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने घेण्यात आली होती. त्यानंतर नाईक यांना पुन्हा एकदा नोटीस आली आहे. वैभव नाईक यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून दिलेल्या नोटीसमध्ये म्हटलंय की मालमत्तेच्या अनुषंगाने लाचलुचपत प्रतिबंधक विभाग Ratnagiri कार्यालयाकडून उघड चौकशी क्रमांक 1 जानेवारी 2022 करण्यात येत आहे. सदर उघड चौकशीच्या अनुषंगाने आपण 5 डिसेंबर 2025 रोजी लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालय Ratnagiri येथे स्नेहा वैभव नाईक यांच्यासहित उपस्थित राहिले होते. परंतु लोकप्रतिनिधी कालावधीतील आपली मालमत्ता, उत्पन्न व खर्च याबाबत परिपूर्ण माहिती त्यावेळेस उपलब्ध नसल्याने सदर माहिती आपण मागाहून सादर करणार असल्याबाबत समक्ष सांगितल्याने तसा त्यावेळेस प्राथमिक स्वरूपात आपला जबाब नोंदवण्यात आला होता. उघड चौकशीच्या अनुषंगाने मत्ता व दायित्वाचं 1 ते 6 फॉर्ममधील माहिती व आवश्यक कागदपत्रांसह अनुक्रमे हजर करून असं पत्र त्यांनी या कार्यालयास दिलं आहे. परंतु त्यानंतर अद्याप आपल्याकडून कागदपत्रांबाबत पूर्तता झाली नाहीये. अगर आपण उपस्थितीत राहिले नाही तर लाचलुचपत प्रतिबंधक विभाग Ratnagiri कार्यालयाकडून आपले मालमत्तेच्या सुरू असलेल्या उघड चौकशीच्या अनुषंगाने आपले स्वतःचे, आपली पत्नी स्नेहा यांचे तसंच HUF व नाईक स्टोन इंडस्ट्री यांचे 1 जानेवारी 2022 ते 29 सप्टेंबर 2022 या कालावधीतील उत्पन्न, खर्च व मालमत्ता याबाबतची आवश्यक ती परिपूर्ण माहिती आपणास या कार्यालयाकडून देण्यात आलेल्या मालमत्ता व दायित्वाचे 1 ते 6 फॉर्ममध्ये भरून तसंच सदर कालावधीतील आयकर विवरणपत्रे, audit report, computations of income schedule, balance sheet, profit and loss account details schedule व त्या संबंधित कागदपत्रांसह आपण 11 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग Ratnagiri कार्यालय, नाचणे रोड, मारुती मंदिर येथे उपस्थित राहावे असं या नोटीसमध्ये म्हटलं आहे. तर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक अविनाश पाटील यांनी ही नोटीस बजावली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.